पोहोचवण्यासाठी एक माळेवाडीचे कार्यकर्ते आमचे सुरेश पाटील आणि त्यांची टीम त्यांनी तयार केले. गेले 15 ते 20 दिवस प्रत्येक गावात जाऊन ज्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही, योजनांचं काय महत्त्व आहे ते आमदार आपल्या दारी ह्या प्रयत्नातून पोचवत आहे. साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो की गावातील जे आता शासनानं मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजित पवार साहेब यांच्या मार्फत ज्या योजना आहेत ते शासनानं खूप चांगल्या प्रकारे योजना अंमलात आणले. आणि खरोखर ग्रामीण भागात पैशाचा सोर्स म्हणून बिलकुल नाही. काही माणसांना साहेब 10 रुपये भरायचं म्हणजे अवघड ह्या दिवसात, पावसाच्या दिवसात तरी एवढ्या वाईट अवस्था आहे. त्यांना बीपी, शुगर या वयात 60 वर्ष झाल्यानंतर जी शासनाने 1500 रुपयाची योजना झाली त्याच्या वाट बघत बसतात. केडीसीमध्ये गेल्यानंतर पाप त्यांना पासबुक पण लिहिता येत नाही, एवढी वाईट अवस्था आहे. आणि हे शासन तुम्हाला देत आहे, परंतु ते आपण कशी कागदपत्र जे डॉक्युमेंट्स आहेत ते पुरवणं गरजेचं आहे. मला अभिमान आहे, माणगावमध्ये जी लाडकी बहीण म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि आमचे नेते राजेश पाटील साहेबांनी, सर्व नेत्यांनी जे अंमलात आणली स्कीम, ती स्कीमचे जवळजवळ 90% फॉर्म भरून आज झालेले आहेत आमचे. ताबडतोब आता ते चालू आहे, खरोखर गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आता योजना एक चालू केली शासनानं की सुशिक्षित बेकार लोक आहेत, ज्यांना शिकायचं आहे आणि त्यांच्याकडे पैसे नाही, अशा लोकांना पण योजना खूप शासनाच्या चांगल्या आहेत. आमचे मित्र ग्रामसेवक खरोखर त्यांची बदली माणगावला झाली आणि माणगावात कुठंतरी एक चांगल्या योजना सुरू झाल्या आणि ही माणसं चांगली चांगली तुमच्या सेवेसाठी आहेत. आज सरपंच नाईक त्यांच्या काय व्यक्तिगत कारणास्तव इथं आले, त्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचे मिस्टर इथे आले, बाकीचे सर्व सदस्य आले, माझी उपसरपंच रेणुका मेटकुके आले तिथं. ह्या लोकांनी कामं खूप चांगली केले, परंतु तुमच्यापर्यंत ती पोहोचायला पाहिजे आणि ती पोहोचून झाल्यानंतर ती साहेबांच्याकडे काही अडचणी असतील, तुम्ही त्यांच्याकडे जावा आणि त्यांच्याकडे माहिती करून द्या. साहेब, मला विनंती आहे, सरकार साहेब पण आपल्या भागातले, त्यांना तळागाळातली गोरगरीब जनता माहिती आहे, त्यामुळे तुम्हाला कागदपत्रासाठी तलाठी साहेब आणि त्यांनी कुठं आजपर्यंत अडवलं नाही. त्यांनी ज्या ज्या वेळेला आम्ही फोन केला त्या त्यावेळेस कागद दिले. काही अडचणी असतात, काही जणांची मुलं गव्हर्नमेंट सर्व्हिस असतात आणि तिथं कागद किंवा ते रेशन कार्ड ह्या ज्या अडचणी असतात त्या थोड्या अडचणी समजून त्या आपण त्या पूर्ण कर्ज करून घेणं गरजेचं आहे. परंतु ग्रामसेवक साहेब, मला अभिमान वाटतोय की आज एका गावात मानगाववाडी, उंबरवाडी आणि मरगड या पंचकृषीमध्ये जवळजवळ 400 लोक लाभ घेतात.
ते का लाभ घेतात? तर कार्यकर्ते त्या त्या भागाचे, त्या त्या लोकांनी, आता उदाहरण द्यायचं असेल तर गोंडू मिट्टू पिणी जे त्यांच्यावर आणि संजय गांधीचं एक जबाबदारी साहेबांनी सोपवली, ते त्या त्या लोकांचे तळागाळापर्यंत पोहोचवले. असं कार्यकर्ते आपले आहेत, आमचे मित्र अनिल पाटील आहेत, महादेव कुंभार आहेत, ह्या लोकांनी तळापर्यंत जाऊन काम करणं गरजेचं आहे. वेळ खूप झाला आहे. आमचे महाराष्ट्राची टीम इथं आहे, ज्यांना काही कागद असतील त्यांची साहेब तुम्ही पुढे काही त्रुटी असतील त्या थोड्या त्रुटी त्यांना सांगून 5 वाजून दे, 6 वाजून दे, त्यांची कागद करून घ्या. आणि जे काय ऑनलाईन असेल ते त्यांचे अर्ज पूर्ण भरून जास्तीत जास्त लोकांना माणगाव आणि माणगावच्या परिसरातील लोकांना कसं जास्त लाभ होईल हा आपण प्रयत्न करू. एक जाता जाता सांगतो, आमचे मित्र कृषी विभागचे अधिकारी साबळे साहेबांनी खूप चांगली माहिती दिली. 1 रुपयाचा विमा काढायचा आहे. आज बघितला, आज 7वा दिवस आहे, पूर आलाय, लोकांनी तरवई लावले पुरात, आपल्या काबाड कष्ट करून चिखलात 4 ते 8-8 दिवस राहून भाताचं रोपण केले, लागण केले, परंतु ते जवळजवळ कुजणार आहे, साईडचे ऊस कुजणार, नाचण्याची अवस्था वाईट आहे, ऊस सगळीकडे पडून गेले. म्हणून ज्या योजना आहेत त्या तुम्ही माहिती घ्या. ग्रामपंचायत त्या ठिकाण आहे, कृषी विभाग आहे, आपला सरकारी विभाग आहे, तलाठी विभाग आहे, पोलीस पाटील आहेत माणगावचे, ह्या लोकांच्याकडे तुम्ही माहिती घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांनी हातात काम घेतलंय, आपल्या अंगणवाडीच्या महिला, त्यांनी काम चांगलं खूप करायले. आता ते फॉर्म भरायचं त्यांना कौतुकाचं काम आहे त्यांचं, त्यांनी एरी काम केले, त्यांच्यावर जे शासनानं जबाबदारी सोपवली ती तळागाळापर्यंत आहे, कारण त्यांना शासनाची आणि आपल्या समाजातील ज्या घटक लोकांची, ज्यांना वंचित लोक आहेत, ज्यांना मिळत नाही, त्या लोकांची जाण सगळ्यांना पाहिजे. कारण समाजात आपण जगत असताना सर्वांना घेऊन जायला लागतं. आपणच मोठं झालं, आपणच सगळं मिळवलं म्हणजे सगळं नाही, सगळ्यांनाच घेऊन जायला पाहिजे. साहेब, अशी अवस्था आहे, काही महिलांना इथं 60-70 वर्ष झाले, त्यांचे मुलं पण बघत नाही आणि पाप बिचारे त्यांनाच पोटं भरायचे अवघड आहे. एक 2-3 लेकरं सकाळी जाऊन मजुरी करून आणणार आणि त्याच्यावर जगणार. आणि काही हायफाय लोक ज्यांची परिस्थिती आहे ती आता त्यांना बघतच नाही. की जे समाज चाललाय वाईट दिशेने, खूप वाईट दिशेने चाललाय. म्हणून समाजात आपण जगत असताना आपला शेजारी, आपलं गाव, आपलं कुटुंब कसं सुदृढ आणि चांगलं व्हायला पाहिजे, कसा विचार आपण चांगला देणं गरजेचं आहे. खूप शाळेमध्ये आता खूप तुमच्या गावात अंगणवाडी बालवाडीपासून शाळा, मराठी शाळा खूप सुंदर आहे, तिथले शिक्षक खूप सुंदर आहे, हायस्कूल आहे तुमच्या इथं, ज्युनियर कॉलेज आहे.
आता बघितलं नाही, 2-3 मुली आता राज्यात जिल्ह्यात पण माणगावच्या आल्या. कारण का माहिती आहे, तुम्ही ज्या मुलांसाठी राबताय ती मुलं आता शिकणं गरजेचं आहे. तुम्ही आता खूप जग पुढे गेले, म्हणून आता शिक्षण एवढं सगळ्यांना, जो हुशार असेल तो टिकेल. आणि तुम्हाला काय कमी हो, तुमचे काय एवढे माप नाही काय शिक्षणाला? पहिलीपासून तुमचं लास्टपर्यंत शिक्षण मोफत आहे. तुमच्या विद्यार्थ्यांनी जर चांगले मार्क्स काढले तर MBBS सारख्या ठिकाणी साहेब सगळ्या सवलती आहेत. परंतु सगळ्या या आज्या आहेत, काही ताई आहेत, काही वहिनी आहेत, सगळ्या लोकांनी आपण आपल्या मुलांना नातवाला शिक्षणाकडे वळवायला पाहिजे. शिक्षण खूप महत्वाचं आहे. हा विभाग आपण शिकवलं पाहिजे. आता एक आमचे ते नाईक आले पर्याप्त तुम्हाला नाईकांनी त्यांनी मग ते घेऊन आपल्या दोन्ही मुलांना चांगलं शिकवलं. अशी काही बऱ्याच लोकांनी शिकवलं, त्यांचं उदाहरण चांगलं आहे. हे आपण पण करायला पाहिजे, सगळ्यांनी करायला पाहिजे. शिकायचा अधिकार सगळ्यांना आहे. त्यामुळे आपण माझी विनंती आहे सर्व अधिकारी वर्गांना, साहेब माणगावची परिस्थिती इतर गावापेक्षा जरा वेगळी आहे. काही जणांना खूप अडचण आहे, जमिनी पण नाही. काही जणांना खरोखर सांगतो दफन करायला आणि पुरायला जागा नाही. आता पूर्वी काय करत होतो आम्ही, लोक आपली कोणती वारलं की नदीकाठ फिरवतो, तो नदीकाठ पण खचून गेला. त्यामुळे आम्ही गायरांमध्ये त्यांची सोय केली आणि काही लोकांची सोय करायची आहे. सरपंचाची विस्तारात मला विनंती आहे, आता तुम्ही होता त्या दिवशी आमच्या दफनभूमीसाठी आम्ही मागले जागा मागितली, त्याचा पण आपण सगळ्यांनी पाठपुरावा करू. आणि बाकी जे समाज आहेत म्हणजे आपले चव्हाण साहेब, चव्हाण मंडळी असतील त्यांना पण जागा नाही. भोपळे लोक आहेत ते अजिबात विचारांचं काय नाही, त्यांची कायम येते ती संघात भेटते, मला सांगतोय तुला कोण पण नाही तुमच्या. अशा लोकांना बगडे आहेत त्यांना पण आता दफन करण्यासाठी खूप अडचण आहे. मला आपलं ग्राउंड गायरान 61 टक्क्यापेक्षा जास्त आहे, तिथं ती देता येते. आपण ती 5-5 गुंठे किंवा 10-10 गुंठे कमीत कमी मेल्यानंतर त्यांची चांगली सोय करू आपण, आणि ते पण करणं गरजेचं आहे. आज मोठ्या संख्येनं माता भगिनी सगळ्या इथं उपस्थित राहिले. आज सगळ्या एवढा मोठा पाऊस असून पण अधिकारी वर्ग इथं उपस्थित राहिले. आमचे मित्र ग्रामसेवक साहेब इथं आहेत, त्याचं खूप काम चांगलं आहे. आपण सगळ्यांनी काम करून आपल्या माणगावचं जास्तीत जास्त आर्थिक दृष्टिकोन, आरोग्य विभाग कसा चांगला राहील आपण बघायचं आहे. आणि अनेक विनंती आहे की आता पावसाळा आहे, त्यामुळे सगळ्यांनी गाळून पाणी, गरम करून गाळून पाणी पीत जावा. मोठमोठ्या साथी आहेत, एकेका गावाला साथी अशा आल्या की तिथं काय चालत नाही. त्याच्यापेक्षा आपण आधीच लक्ष राहायचं, ते गरम करून पाणी उकळून प्यायचं आहे किंवा फिल्टर आणायचं आहे. सगळ्यांना ज्याला फिल्टर घ्यायची शक्यता नाही त्यांनी ते उकळून पाणी पिणं गरजेचं आहे, कारण मोठ्या साथी येत आहे. आणि ही सगळ्यांनी काळजी घ्या. जास्तीत जास्त आज आमचे सूरज पाटील आणि त्यांची मंडळी इथं थांबतील आणि काही राहिले लोक आणि ज्येष्ठ नागरिक पण येत आहेत, ज्यांना 65 वर्ष झालेत आणि ज्यांचं रेशन कार्ड पिवळं किंवा केसरी आहे, ज्यांचं कोण गव्हर्नमेंट सर्व्हिस नाही, अशा लोकांनी चव्हाण मॅडम म्हणजे येत आहेत, ते फॉर्म भरायले चालू आहे ना तुमचं? चालू आहे. तिथं पण ते फॉर्म भरून घ्या आणि प्रयत्न करा थोडं. आता काय शासनाच्या अटी असतात, त्याला काय मी जबाबदार किंवा बाकी जबाबदार नसतात. त्यामुळे त्या अटीनुसार आपण ती कागद आणि डॉक्युमेंट्स गोळा करणं गरजेचं आहे. इथं आज सर्व इथं उपस्थित राहिला, मला या कार्यक्रमाचं तुम्ही अध्यक्ष केला, त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि मनापासून सर्वांचे आभार मानतो आणि म्हणतो जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार आपल्या दारी, शासकीय योजना पोहोचते घरोघरी या अभियानाचा कार्यक्रम संपलेला आहे. आणि या ठिकाणी या गावचे अध्यक्ष सुलकर मोगल साहेब, ताडे साहेब, डॉक्टर साहेब, कृषी अधिकारी.